सोमवती अमावस्या अत्यंत दुर्मिळ तिथी, सव्वीस मे वर्षातील पहिली सोमवती अमावस्या. हे उपाय करा, पितृदोषापासून तुम्हाला नक्कीच मुक्ती मिळेल. अमावस्या म्हणजे नेमकं काय, ऐका तर मग. शास्त्रांप्रमाणे सोमवारी सूर्यास्तापूर्वी येणाऱ्या अमावस्येला सोमवती अमावस्या असे म्हटले जाते. महादेवांना समर्पित असणारी सोमवती अमावस्या आपल्या जीवनातील दारिद्र्य, दुःख दूर करण्यासाठी अतिशय मदत करते. सोमवार हा चंद्रदेवांचा दिवस आहे आणि या दिवशी सूर्य आणि चंद्र हे एकाच रेषेमध्ये असतात. असं हे सोमवती अमावस्येचा विशेष पर्व आपल्यासाठी खास करून पुण्यफल प्रदान करणारे ठरू शकतं. सोमवती अमावस्येला स्नान, दान, जप जप इत्यादी कर्मांना फार महत्त्व आहे. सौभाग्यवती स्त्रिया या दिवशी सोमवती अमावस्येचं व्रत देखील करतात. यामुळे व्रत करणाऱ्या स्त्रियांचे पती दीर्घायुष्य होतात अशी मान्यता आहे. तसेच सोमवार हा देवाधिदेव भगवान शिवशंकरांचा वार असल्यामुळे या दिवशी भगवान शिव शिवांसह माता पार्वतीची अथवा खंडेराय म्हाळसाईची किंवा बाणाईची यांची देखील पूजा करावी. घरी शिवलिंग असेल किंवा खंडेरायाची तुमच्याकडे जर मूर्ती असेल किंवा टाक असतील किंवा मग त्यांचा फोटो जरी असेल तरीही तुम्ही त्याची पूजा तुम्हाला नक्कीच कर करता येईल. ज्यांच्याकडे बाळकृष्णांची मूर्ती अद्याप नाही तर ती घेण्यासाठी वैशाख महिना हा अतिउत्तम मानला जातो, कारण वैशाख महिना हा साक्षात भगवान श्रीहरी विष्णूंना समर्पित आहे आणि या महिन्याला माधव मास असेही म्हटले जाते. सव्वीस मे दोन हजार पंचवीस किंवा सत्तावीस मे दोन हजार पंचवीस हे जे दोन दिवस आहेत ते वैशाख महिन्याचे शेवटचे दिवस आहेत. तर मग या दिवशी तुम्ही बाळकृष्णांची मूर्ती नक्कीच खरेदी करू शकता. सौभाग्यवती स्त्रियांनी या दिवशी अन्नपूर्णा देवीला कुंकवाची डबी अर्पण करून नंतर ती स्वतःसाठी वापरात आणावी. तर सोमवारी म्हणजेच सव्वीस मे दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजून बारा मिनिटांनी सुरू होणारी सोमवती अमावस्या ही मंगळवारी सकाळी आठ वाजून बत्तीस मिनिटांनी संपेल. या व्हिडिओमध्ये आज आपण या दिवशी करण्याच्या लाभदायक गोष्टींची माहिती घेऊया. त्यासाठी हा व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती संपूर्ण ऐका आणि कमेंट बॉक्समध्ये ओम नमः शिवाय लिहायला अजिबात विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. ज्यांना या दिवशी सोमवती व्र सोमवती अमावस्येचे व्रत करायचं असेल त्यांनी त्यांनी अळणी अथवा गोड पदार्थ जसे की फलाहार किंवा दूध वगैरे पिऊन हा उपवास करावा व तो सायंकाळी सूर्यास्त झाल्यानंतर सोडावा. अमावस्येचा दिवस म्हटला की आपण घरातील थोडी जास्तीची साफसफाईचे काम या दिवशी काढतो. पण एक गोष्ट लक्षात घ्या, या दिवशी फरशी पुसण्याच्या पाण्यामध्ये नेहमीप्रमाणे हळद टाकू नका, तर तुम्हाला फक्त मिठाचा वापर करायचा आहे. हळद म्हणजे भंडारा, जो मार्तंड भैरवांचा विशेष प्रिय असल्यामुळे तो या दिवशी वापरू नये. बाकी तुम्ही पूजा अर्चा जो करणार आहे, जो भंडारा म्हणजे हळद नक्की वापरू शकता. खास करून या दिवशी शिवलिंगावर सुद्धा आपण हळद वाहू शकता, कारण मार्तंड भैरवांची पूजा या दिवशी केली जाते आणि मार्तंड भैरव म्हणजे शिवांचा अवतार. तर या दिवशी आपण शिवलिंगावर हळद वाहिली तरी पण चालते. म्हणजे शिव ज्यांच्याकडे खंडेरायांची मूर्ती नाही तर खंडेराव म्हणून तुम्ही या दिवशी शिवलिंग पूजलं तरी पण चालेल. फक्त तुम्हाला घरामध्ये तुमच्या जर शिवलिंग नसेल तर तुम्ही मातीचं शिवलिंग बनवू शकता आणि त्याच्यावर भंडारा वाहू शकता. वाळूचं शिवलिंग बनवलं तरी पण चालेल. तर अशा पद्धतीने तुम्हाला एकत्रितपणे भगवान शिवशंकरांची त्याचबरोबर खंडेरायांची देखील पूजा करता येईल. फक्त तुम्हाला तो भंडारा म्हणजे हळद टाकून फरशी पुसायची नाही. समजा तुमच्याकडे माता पार्वतीची एकही प्रतिकृती नाही, जसं की फोटो नाही किंवा मूर्ती नाही, तर आपल्या घरातील जी अन्नधान्यात वास करणारी देवी आहे ना, अन्नपूर्णा अन्नपूर्णा देवी, तर तिचेच आपण माता पार्वती म्हणून पूजा करावी. ती माता पार्वतीचा अवतार आहे. अन्नपूर्णा देवी म्हणजे त्यामुळे काशी येथे सुद्धा भगवान काशी विश्वेश्वर आहे, तर अन्नपूर्णा देवीचा सुद्धा मंदिर आहे. तर हे दोघे पती पत्नी असल्यामुळे आपण शिवलिंगाबरोबर अन्नपूर्णा देवीची देखील माता पार्वती म्हणून पूजा करू शकतो. आता एक एक करून मी तुम्हाला सोमवती अमावस्या आहे म्हणून आपण कोणत्या खास गोष्टी करू शकतो किंवा कोणकोणते उपाय करू शकतो याबद्दलची माहिती देते. तर पहा, सोमवती अमावस्या असल्यामुळे साक्षात भगवान शिवांचे अवतार असलेल्या खंडेराय महाराजांच्या नावाने आपण तळी भरू शकतो. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तळी भरणे म्हणजे काय, तर खंडेराव महाराजांच्या नावाने उदो उदो म्हणणे किंवा त्यांचा जय जयकार करणे यालाच तळी भरणे असे म्हणतात. बघा, यानंतरची दुसरी गोष्ट म्हणजे सोमवती अमावस्येच्या दिवशी सकाळी लवकर उठल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, एक तांब्याचा तांब्या घ्यायचा आहे, त्यामध्ये स्वच्छ पाणी भरायचं आहे. लाल मिरची किंवा मग लाल मिरचीच्या बिया आपल्याला त्या पाण्यामध्ये टाकायच्या आहेत.
त्याचबरोबर आपल्याकडे लाल फुले असतील तर ते लाल फूल आपल्याला त्याच्यामध्ये टाकायचं आहे. हळदी कुंकू, त्याचबरोबर आपल्याला थोडासा गूळ देखील त्या पाण्यामध्ये टाकायचा आहे आणि अशा पाण्याने आपल्याला सूर्यदेवांना आणखी अर्घ्य द्यायचा आहे, जेणेकरून आपल्या जीवनामध्ये आत्मविश्वासाची कमी असेल, कुठेही गेलं आणि आपल्याला लवकर तिथे बोलणं जमत नसेल किंवा आपण बऱ्याच वेळा नोकरीच्या निमित्त निमित्ताने मुलाखतींसाठी जातो, आपण घरी भरपूर बोलत असतो, पण आपल्याला तेव्हा असं वाटतं की अरे आपल्याला सगळं जमून जाईल, पण गर्दीच्या ठिकाणी किंवा अशा मुलाखतींच्या ठिकाणी अशा वेळ वेळी गेल्यानंतर आपण जेव्हा जातो आणि समोरचा आपल्याशी जेव्हा बोलतो तेव्हा आपल्याकडे पाहिजे तसा आत्मविश्वास नसतो, आपण थोडेसे लाजरे गुजरे किंवा असे दबलेले वाटतो. तर मग या सूर्याची उपासना त्यासाठी खूप फायदेशीर ठरते. ज्यांना ज्यांना असं वाटतं की आपल्यामध्ये अशी समस्या आपल्याला जाणवते तर त्यांनी हा उपाय नक्कीच सोमवती अमावस्येच्या दिवशी याचे निमित्त साधून सूर्यदेवांचीही उपासना आवश्यक करा. पुढील एकवीस दिवस तुम्ही ही उपासना चालू ठेवायची आहे. सोमवती अमावस्येच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्वच्छ कपडे घालून स्नान वगैरे करून तुमची दिनचर्याची कामे आटपून लवकर आटपून ते त्यानंतर त्या या दिवशी कापसाला आणि मुळ्याला हात लावायचा नाही आहे, म्हणजे असं या गोष्टीमध्ये सांगितलं आहे. त्याला नक्की काहीतरी कारण असू शकतं. तसं पाहायला गेलं तर आत्ताच्या काळामध्ये या गोष्टी पाळण्याच्या अजिबात गरज नाही आहे. आणि तुम्हाला जर हे पाळायचं असेल तर जो दिवा तुम्ही सोमवारच्या दिवशी पूजेसाठी म्हणून वापरायचा आहे ना, तर त्याच्यामध्ये कापूस म्हणजे कापसाची जी काही वात असेल ना, तर ती वात घालून घालून ठेवा, जेणेकरून तुम्हाला दुसऱ्या दिवशी त्याला हात लावायची काहीच गरज पडणार नाही. कारण कापूस नसेल तर आपण दुसरी कशाची वात तयार करणार नाही का? त्यामुळे मग कापूस तुम्ही त्या दिवसामध्ये त्या दिव्यामध्ये पंतीमध्ये किंवा निरांजनामध्ये घालून ठेवा आणि दुसऱ्या दिवशी मग या पूजेच्या वेळेस प्रज्वलित करा. आता मुळ्याचे कोणतेही पदार्थ या दिवशी आपल्याला खायचे नाहीत. पिंपळाच्या झाडावर जायचं म्हणजे जवळपास कुठे पिंपळ वृक्ष असेल तर तिथे तुम्ही जायचं, तिथेच भगवान श्रीहरी विष्णू वास करतात, म्हणूनच त्या पिंपळ वृक्षाची पूजा करायची. एकशे आठ या संख्येमध्ये तुम्ही हे फळ किंवा फूल या पिंपळाच्या वृक्षापाशी अर्पण करायचे आहेत आणि तितकीच आज म्हणजे एकशे आठ प्रदक्षिणा त्या वृक्षाला घालायच्या आहेत.
काही ठिकाणी या दिवशी वटवृक्षाची सुद्धा पूजा केली जाते आणि वटवृक्षाला दोरा गुंडाळून एकशे आठ प्रदक्षिणा मारण्याची पद्धत आहे किंवा सवाष्णी स्त्रियांनी साता जन्माचे प्रतीक म्हणून किंवा आपलं जे काही सौभाग्याचं लेणं असतं ना, किंवा सात फेरे सात जन्म किंवा जन्मोजन्मी हाच पती मिळावा, हे जे काही आपण ऐकत असतो ना, तर त्या अर्थाने सात या संख्येमध्ये सुद्धा तुम्ही झाडाला प्रदक्षिणा मारू शकता. वडाच्या झाडाला तर मग सात किंवा एकशे आठ प्रदक्षिणा आपण या दिवशी मारू शकतो. त्याचबरोबर तुम्ही पिंपळाची समजा पूजा केलेली असेल तर मग तिथेही काही तुम्ही एकशे आठ या संख्येमध्ये अर्पण केलं तर ते नंतर तुम्ही गरजू व्यक्तींना वाटून देऊ शकता. म्हणजे खास करून फळ, आता फूल तर आपण इतरांना देऊन त्याचं काय करणार, तर मग गरजू व्यक्तींना तुम्ही ते एकशे आठ फळ वाटून देऊ शकता. त्यानंतर आपण स्वतः जेवायचं आहे. जेवताना अजिबात बोलायचं नाही, मुक्यानं जेवायचं आहे आणि यामुळे आपल्याला काय होतं, अखंड सौभाग्याची प्राप्ती होते. त्याचबरोबर आपण जी इच्छा देवाकडे मागितलेली असते ती पूर्ण होते. संतती संपत्तीचे सुख आपल्याला मिळते असे म्हटले जातं. त्यामुळेच मग ज्याला इच्छा असेल त्याने हे व्रत आवश्यक करावे. मंडळी, वैशाख अमावस्येच्या दिवशी शनी जयंती म्हणून साजरा केला जातो. भगवान सूर्यनारायणाचे पुत्र शनिदेव यांचा जन्म या दिवशी झालेला होता. तर मग शनिदेवांची पूजा जी आहे तर ती खास करून पुरुषच करतात किंवा पुरुषच शनी मंदिरामध्ये जात असतात. तर या दिवशी तुम्ही शनी मंदिरामध्ये जा, तिथे त्यांच्या चेहऱ्याकडे नाही पाहिलं तर त्यांच्या चरणांकडे तुम्ही पाहून त्यांना नमस्कार करायचा आहे. असे म्हटलं जातं, शनिदेवाच्या डोळ्यामध्ये आपण डोळे लावून पाहायचं नसतं, त्यांच्या चरणांकडे आपली नजर असली पाहिजे, म्हणजे त्यांची असीम कृपा आपल्यावर होत असते. आता बऱ्याच ठिकाणी शनिदेवांच्या मूर्तीवर तेल वाहण्यास बंदी असते, तर आपण त्यांच्या चरणांशी थोडंसं तेल लावू शकतो किंवा तीही परवानगी नसेल तर आपण तिथे तेलाची पंती किंवा दिवा लावून घेऊ शकतो. त्याचबरोबर या दिवशी आपण कालभैरव अष्टकम स्तोत्र जे आहे ते पठण करायचं आहे किंवा यूट्यूबवर ऐकायचं काम करायचं आहे. त्याचबरोबर प्रभावी शनिमंत्र जो असतो ओम शाम शैलेश्वराय नमः या मंत्राचं तुम्हाला पठण करता येईल किंवा तो म्हणता येईल. तसेच नीलांजन समा समांभास रविपुत्रम यमाग्रजम छाया मार्तंड सबूत शैनेश्वरम हा मंत्र देखील तुम्ही म्हणू शकता. आणि शनिदेवांची पूजा करायला जाताना पुरुषांनी आपल्यासोबत एक काळा कपडा, त्याचबरोबर एक लोखंडी खिळा, थोडेसे उडीद हे साहित्य घेऊन जायचं आणि तिथे अर्पण करून यायचं आहे.
त्या ठिकाणी गोड जिलेबी जी असते तर तीसुद्धा तुम्हाला अर्पण करायची पद्धत आहे. त्यामुळे प्रत्येक भागात शनिदेवांची पूजा करण्याची पद्धत आपण म्हणतो ना, त्या पद्धतीने थोडीफार बदललेली असते, पण मग त्यानुसार तुम्ही तसा बदल केला तरीही चालेल. आणि महिलांनी मग काय करायचं, तर शनी जयंती आहे तर तुम्ही काय करायचं, या दिवशी एक वाटीभर तेल घ्यायचं. छोटी वाटी घेतली तरीही चालेल, पण खास करून तुमच्याकडे कांस्य या धातूची वाटी असेल तर त्या वाटीमध्ये तेल घ्यायचं आणि त्याच्यामध्ये तुमच्या घरातल्या सगळ्यांचा चेहरा पाहायला लावायचा. म्हणजे प्रत्येकाने ती वाटी आपल्या चेहऱ्यासमोर घ्या धरायची किंवा खाली एखाद्या पाटावर वगैरे ठेवा आणि त्या वाटीमध्ये तुम्ही असे डोकावून बघा. जसं आपण आरशात बघतो ना, अगदी त्याच पद्धतीने त्या वाटीतल्या तेलामध्ये आपण आपलं प्रतिबिंब पाहायचं आणि नंतर मग ते तेल तुम्ही एखाद्या गरजू व्यक्तीला अर्पण करून देऊ शकता किंवा मग निर्जन स्थळी जाऊन तुम्ही एखाद्या पणतीमध्ये ते तेल ओतून दिवा प्रज्वलित करून येऊ शकता. नदीच्या काठावर किंवा मग दान किंवा सावली दान म्हणू शकतो, तर त्या पद्धतीने तुम्ही हे उपाय करू शकता. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.